ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये मनोबल वाढवण्यासाठी कार्यकर्त्यांना ताकद देणार: समित कदम. जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये पक्ष प्रवेशाचा प्रवाह सुरूच असून आरग येथील आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी संचालक यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी जनसुराज्य शक्ती प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या हस्ते जाहीर प्रवेश केला.
आरग ग्रामपंचायत सदस्य सुधीर कवाळे, वैभव जतकर, सोसायटी चेअरमन रवींद्र पाटील, विजय देसाई, गणेश जतकर, संजय चव्हाण, रघुनाथ सुतार, माजी ग्रामपंचायत सदस्य सुनील गायकवाड, दशरथ देसाई, माजी ग्रामपंचायत सदस्य भीमराव इंगळे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा प्रवेश करण्यात आला. माजी नगरसेवक ज्येष्ठ नेते महादेव अण्णा कुरणे, माजी नगरसेवक आनंदा देवमाने, समीर मालकावे, जिल्हा प्रमुख आनंदसागर पुजारी, शहर जिल्हा अध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे, अनुसूचित जाती जमाती जिल्हा अध्यक्ष प्रवीण धेंडे, मिरज शहर अध्यक्ष योगेश तरवंदर, शिवलिंग मेंढे, सुशील माळी, विनायक शिरबंदे, कासम मुल्ला, विनायक रुईकर, जयसिंग चव्हाण, सोनी संचालक अमरदादा पाटील यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील आरग गावाला आगामी काळात महत्त्व देण्यासाठी प्रयत्न करणार. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत मनोबल वाढवण्यासाठी कार्यकर्त्यांना ताकद देणार, असं आश्वासन समितदादा कदम यांनी दिलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी मिरजहून आदिमाने.